आज चला तर आपण आज कारल्याची भाजी करूया. कारल्याच्या भाजीला छान कारल्याला आपण मीठ लावून घेऊया आणि 15 मिनटं त्याला ठेवून देऊया. 15 मिनटं छान ते मुरतात, त्याचा काळूपणा कमी होऊन जातो. तर आपण आता कारल्याच्या भाजीसाठी कांदा असा पहा भरपूर चिरून घेतला आहे आणि थोड्या मिरच्या आणि टमाटर आणि सांबार हे आपण चिरून घेतलं आहे. कांदा थोडा जास्त टाकायचा आपल्याला भाजीत. झाले आहे, बघू शकता तुम्ही. जास्त पण कारल्याच्या
मन
तेल टाकूया.
टाक.
मोहरी टाकूया. हे टाकूया तर लगेच त्याला होऊ देऊया आणि मग कांदा टाकूया. कांदा थोडासा जास्तच टाकायचा आपण, कारण कारल्याचा कडूपणा कांद्याने जातो. बघा, कांदा आपला असा लालसर झालेला आहे. आता याच्यात आपण हळद अर्धा चमचा टाकूया.
हां, स्टॉप. हां.
1 चम्मच तिखट टाकूया आणि थोडा मसाला टाकूया. बस. आणि याला एकत्र करून घेऊया. थोडं मीठ थोडंफार मीठ टाकूया. यामध्ये आता आपण टाकून देऊया आणि टमाटरला शिजू देऊया. कारली आता छान अशी आपण हे करून घेऊया, म्हणजे त्याचा कडूपणा पूर्ण निघून जातो.
स्टार्ट.
आता कारले छान पाण्याने आपण 2-3 पाण्याने छान धुवून घेऊया, म्हणजे त्याचा पूर्ण कडूपणा निघून जातो. फेकून देऊया.
Start, go.
टमाटर छान शिजू देऊया. एकजीव झाले की आपण याच्यात मग कारले सोडूया.
स्टार्ट.
कारले छान आपण आता सोडून देऊया भाजीला थोडं. याला होऊ देऊया छान छानपैकी. याला होऊ देऊया थोडं. कारले नरम, तो कूट टाकायचा आहे आता. बघा, कारल्याची भाजी थोडी नरम झालेली आहे. यात आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकूया. पहा, भाजी झालेली आहे आपली छान अशी. थोडीशी सांबार कोथिंबीर टाकून देऊया. बस.